आज आपल्याला bhairav gad (moroshi)चा या गडाचा trek करायचा आहे, त्यामुळे या गडाची आत्ताची स्थिती आणि इतिहास जाणून घेऊ. भैरवगड हा गिरीदुर्ग या प्रकारात मोडतो. तो ठाणे जिल्ह्यामध्ये माळशेज घाटात moroshi या गावाजवळ आहे. त्याची उंची 2313 फूट असून त्याची चढाईही खूप कठीण आहे. गडावर जाण्यासाठी 3 तासाचा कालावधी लागतो. या गडाला फारसा इतिहास लाभलेला नाही, परंतु हा गड टेहाळणीसाठी वापरला जात असावा. या गडावर वाड्याचे कोणतेच अवशेष पाहायला मिळत नाही, परंतु एक गुफा आणि काही कातळात कोरलेली पाण्याची टाके पाहायला मिळतात. या गडावर जाण्यासाठी तुम्हाला गिर्यारोहणाचे तंत्र देखील माहीत असणे आवश्यक आहे. आता आपण भैरवगडावर कसे जायचे हे माहीत करून घेऊ. मुंबई कल्याण मुरबाड मार्गे माळशेज घाटाच्या पायथ्याशी असणारे moroshi गाव गाठावे. moroshi गावावरून माळशेजच्या दिशेने जाताना पोलीस चेकपोस्ट व जय मल्हार धाबा लागतो. येथे उजव्या बाजूस एक पायवाट जंगलात शिरते. येथून सरळ वरच्या दिशेने चालत निघावे. गडाचा पायथा ते गडाची माची हे अंतर पार करण्यासाठी 2 तासाचा कालावधी लागतो आणि माची ते बालेकिल्ला दोरीच्या सहाय्याने सर करण्यासाठी 1 तासाचा कालावधी लागतो. गडावर वस्तीला राहण्याची सोय नाही, परंतु moroshi गावात किंवा धाब्यावर पुरती राहण्याची सोय आहे. गडावर किंवा गडाकडे जाणाऱ्या रस्त्यात कोणतेही हॉटेल किंवा स्टॉल भेटत नाही, त्यामुळे पाणी आणि स्नॅक्स सोबत ठेवावे. moroshi गावात हॉटेलमध्ये जेवण करून trek करणे सोयीस्कर ठरते. आम्ही भैरवगडाचा trek कशाप्रकारे केला हे जाणून घ्यायचा प्रयत्न करू. मी आणि माझ्या मित्राने SNAV tourism या ग्रुपला जॉईन केले होते. त्यांनी आम्हाला भिवंडी बायपासवरून पिकअप केले आणि moroshi गावात जय मल्हार ढाब्याजवळ आणले. त्यावेळी रात्रीचे 2 वाजले होते. आम्ही ढाब्याजवळ काही वेळ आराम केला. मग आम्हाला सेफ्टी गिअर्स दिले आणि इंट्रोडक्शन घेऊन ढाब्याच्या मागच्या बाजूने कमानीखालून गडाकडे निघालो. गडाकडे जाताना आमच्याकडे सेफ्टी बेल्ट आणि सेफ्टी हेल्मेट देण्यात आले होते. आम्ही साधारण पहाटे 5 वाजता गडाकडे निघालो होतो, त्यामुळे पायवाट पाहणे कठीण जात होते. कशीबशी पायवाट पार करून एका ओढ्यापासून उजव्या हाताला वळून आम्ही गडाकडे निघालो. आमच्यासोबत गाईड्स असल्यामुळे चुकण्याची भीती वाटत नव्हती. पहाटे थोडासा गारवा जाणवत असल्यामुळे मी आणि माझा मित्र सगळ्यात पुढे जाऊन बाकीच्यांची वाट पाहत बसलो. पहाटेची वाऱ्याची झुळूक मनाला खूप प्रसन्न करीत होती. पहाटेच्या त्या थोड्याशा उजेडात भैरवगडाचा सुळका खूप उंच वाटत होता, त्यामुळे त्याच्याकडे जाण्याची ओढ लागत होती. येथे काही फोटो आणि व्हिडिओ काढून आम्ही गडाकडे निघालो.
आम्ही हा ट्रेक उन्हाळ्यात करत होतो, तरीसुद्धा येथे आपल्याला बऱ्यापैकी हिरवळ पाहायला मिळते. गडाकडे जात असताना मधल्या टप्प्यात वर चढण्यासाठी अशा प्रकारे दोरखंड लावलेला आहे. परंतु हा दोरखंड मजबूत नाही हे मला वर चढून गेल्यावर समजले. या दोरीला न पकडता सुद्धा वर येता येते आणि काहीतरी ट्रेक करतोय याची फिलिंग येते. गडाच्या माथ्याजवळ आल्यावर आम्हाला एक कातळात कोरलेली गुफा दिसली. या ठिकाणी आम्ही थोडा वेळ आराम केला आणि बाकीच्यांची वाट पाहत थांबलो. या गुफेपासून समोर पाहिल्यानंतर काही डोंगररांगा पाहायला मिळतात. याच डोंगर रांगेमध्ये रतनगड, कलगड, आजोबा, तोलारखिंड, हरिश्चंद्रगड हे गड या डोंगर रांगेमध्ये आहेत. या गुफेपासून दोरीच्या सहाय्याने जेथून गडाचा थरारक ट्रेक चालू होणार होता त्या ठिकाणी आलो. आमच्या आधी काही ग्रुपने गडावर चढण्याची सुरुवात पण केली होती. थोडा वेळ बसल्यानंतर माझाही गडावर चढण्यासाठी नंबर आला. मी लगेच हेल्मेट घालून गडाची चढाई करायला सुरुवात केली. गडावर चढण्यासाठी जास्त गर्दी असल्यामुळे आमच्यातील काही लोक खाली वेटिंगवर होती, त्यात माझा मित्र सुद्धा होता. सुंदर अशा डोंगररांगेमधून सूर्यदेवता आपले तोंड हळूहळू वर काढत होता. हे दृश्य खरंच पाहण्याजोगे आहे. येथे काही जागेवर कातळात कोरलेल्या चांगल्या अवस्थेत पायऱ्या आहेत, तर काही जागेवर पूर्ण उद्ध्वस्त झालेल्या आहेत. या पायऱ्यांच्या डाव्या बाजूला गडाची भिंत तर दुसऱ्या बाजूला लगेच खोल दरी आहे. हे दृश्य खूपच भयावह वाटते. गडाच्या मधल्या टप्प्यात आल्यानंतर आपल्याला एक चारही बाजूने बंद असणारी गुफा दिसते.
वाला बॅग में मेरे
ही गुफा गडाची टेहाळणी करण्यासाठी बनवली असावी. गडाच्या माथ्याजवळ आल्यावर आपल्याला एक पाण्याचे टाके पाहायला मिळते, परंतु यातील पाणी पिण्यायोग्य नाही. गडाच्या माथ्यावरून घनचक्कर डोंगर, नवरा नवरी सुळके, बाजूचे वऱ्हाडी आणि नाणेघाटाचा डोंगर पाहायला मिळतो. गडाच्या माथ्यावरून आसपासचा प्रदेश खूप सुंदर दिसत होता. येथे आम्ही काही फोटो आणि व्हिडिओ काढले आणि परतीच्या प्रवासाला लागलो. भैरवगडावर जेवढे चढणे सोपे आहे त्यापेक्षाही जास्त अवघड उतरणे आहे. आता आपण सगळ्यात थरारक दृश्य अनुभवू. याच्या आधी रिपेलिंग मी कधीच केले नव्हती, त्यामुळे माझे हात थरथर कापत होते. मी कसा बसा खाली उतरलो, पण माझा मित्र खूपच घाबरत होता.
पाय पाय सरळ ठेव. हा.
ओय, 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 शाने. कोपर नको लावू, पूर्ण सोलून जाईल.
पाय सरळ ठेव पाय.
पायात अंतर घे.
घेतलंय.
अंतर घे पायात.
राहू दे, राहू दे, तुमचंच आहे ना तो.
अंतर वाढव.
राहू दे, राहू दे, चल.
अरे, इथे कुठे घेणार आता? खाली काहीच नाही.
चल चल, येते.
या साईडला घेऊ.
बसतोय पाय, चल खाली सरळ.
काय काय?
पाय बसतोय पूर्ण भिंतीला, चल.
नाही नाही, खाली काहीच नाही भिंत.
अरे चल, बसतोय तू.
इथे करू का तिकडे करू?
अरे 100 माणसं उतरले तिथून, चल सरळ.
100 नाही रे दाद्या, 1000 2000 लोक इथनं उतरत असतील वर्षाला. लवकर लवकर जा दाद्या, वर 150 लोक बसली आहेत, पाणी नाही तर एकाकडे पण.
खाली आल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि moroshi गावाकडे निघालो. मधल्या टप्प्यात आल्यानंतर पुन्हा एकदा सगळा नजारा डोळ्यात भरून घेतला. मित्रांनो, तुम्हाला हा थरारक ट्रेक कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुम्हाला सुद्धा गड किल्ले फिरण्याची आवड असेल तर भैरवगडाला नक्की भेट द्या, कारण थ्रिल हा काय असतो ते इथे आल्यावरच समजते. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.